मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिरा पुढे टाकला सडा, रुक्मिणी बाई तुम्ही रांगोळी काढा. मंदिरा पुढे टाकला सडा, रुक्मिणी बाई तुम्ही रांगोळी काढा. माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिरा पुढे लावली तुळस, मंदिरा पुढे लावली तुळस, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस. माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिरा पुढे लावली जाई फुले तोडे रुक्मिणी बाई, मंदिरा पुढे लावली जाई फुले तोडे रुक्मिणी बाई. माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिरा पुढे लावला मोगरा, रुक्मिणी बाईच्या वेणीला गजरा, रुक्मिणी बाईच्या वेणीला गजरा. मंदिरा पुढे लावला मोगरा, रुक्मिणी बाईच्या वेणीला गजरा. माझा पांडुरंग दिसतो सुंदर, मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसतो सुंदर, माझा पांडुरंग दिसतो सुंदर.
मंदिरा पुढे वाजला टाळ, जनाबाईची भजनाची वेळ. मंदिरा पुढे वाजला टाळ, जनाबाईची भजनाची वेळ. माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. माझा पांडुरंग दिसतो सुंदर. मंदिर बांधलं बांधलं चांगलं, माझा पांडुरंग दिसतो सुंदर. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.